दारू पिण्यासाठी थंड पाणी लवकर न दिल्याच्या किरकोळ कारणावरून टोळक्यांनी भावासमोरच लहान भावावर चाकूने हल्ला करीत हत्या केल्याची घटना सोमवारी मध्यरात्री पुंडलिक नगर भागात घडली होती. या घटनेच्या जवळच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रचार सभा सुरू होती आणि घटनास्थळी दहा ते बारा पोलिसांच्या समक्ष ही घटना घडली असा आरोप मृताच्या भावाने केलाय. संपूर्ण आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतल्याने चांगलाच गोंधळ उडालाय. दत्तात्रय गंगाराम शेळके असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर रविशंकर हरिश्चंद्र तायडे आणि आदिनाथ उर्फ चिकू उत्तम चव्हाण अशी अटक करण्यात आलेल्या दोन्ही मारेकऱ्यांची नावे आहेत. सोमवारी आरोपी तायडे याचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने आदिनाथ आणि अजून चार मित्र असे सहा जण पार्टी करीत होते. त्यानंतर ते दारू घेण्यासाठी पुंडलिक नगर येथील एका वाईन शॉपवर आले. तिथून त्यांनी दारू खरेदी केली आणि दारू पिण्यासाठी शेळके यांच्या चहाच्या टपरीवर ते गेले होते. तिथे गर्दी असल्याने पाणी देण्यासाठी शेळके यांना उशीर झाला. या कारणाने तायडे आणि त्यांचे पाच मित्रांनी शेळके यांच्याशी हुज्जत घालत मारहाण करण्यास सुरुवात केली. शेळके यांनी विरोध केला असता तायडेने स्वतःच्या कमरेला लावलेला चाकू काढून सपासप वार करण्यास सुरुवात केली. या हल्ल्यात शेळके जागीच गतप्राण झाले. यावेळी त्यांचा भाऊ हा तिथेच उभा होता. मात्र जोपर्यंत काही समजेल त्यातच आरोपींनी हत्या करून पळ काढला होता. या प्रकरणी रात्री उशिरा पुंडलिक नगर पोलिसांनी तायडे आणि आदिनाथ या दोन्ही आरोपींना अटक केली आहे. चार आरोपी फरार आहेत. शेळके यांच्यावर घाटी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलंय. मात्र जोपर्यंत इतर चार आरोपी अटक होत नाहीत तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका शेळके यांच्या नातेवाईकांनी घेतल्याने घाटीत काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. पोलिसांनी घाटीत धाव घेत नातेवाईकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र दुपारपर्यंत नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतलेला नव्हता.
त्याच्या देखत जर मर्डर होतात तो मुख्यमंत्री कशाचा आहे?
हे सगळं सर, तिथं पोलीस उपस्थित असून सुद्धा तिथं काही ऍक्शन घेतले गेली नाही. खूप वाईट झालं. सगळ्यांना भरावं लागणार आहे. ऍक्शन घेतले गेलं नाही, भरलंच पाहिजे.
भरावं लागणार नाही, भरलंच पाहिजे, भरलंच पाहिजे. फडणवीसनं सुद्धा भरलंच पाहिजे.
असं कसं काय झालं?
हे
लेकरांकडून कोण बघणार? सगळी भरपाई लेकरांच्या शिक्षणाचा
एफ I R रात्री अकरा वाजता फाडला.
रात्री अकरा वाजता कुठे केस दाखल करून घेतात का?
खर्च दिला पाहिजे.
आज साडेसहा वाजता घटना घडली.
लेकरांना जिथपर्यंत शिक्षण करायचं तिथपर्यंत त्यांचा खर्च दिला पाहिजे.
साडेसहाची घटना, अकरा वाजता, साडे अकरा वाजता म्हणजे का झोपतात?
जर त्यांच्या शिक्षणाचा खर्च भेटला तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.